डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रविवारी सोलापुरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये नगरसेवक आनंद चंदनशिवे यांच्या प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं देखावा सादर करताना बाबासाहेबांची मूर्ती बसवण्यात आली होती. या मूर्तीमुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांची विटंबना झाल्याचं सांगत सकल मराठा समाजातील नेते आणि युवक मोठ्या संख्येनं सोमवारी सकाळी पोलीस आयुक्तालयामध्ये जमा झाले. यावेळी मराठा समाजातील नेत्यांच्या शिष्टमंडळानं पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांची भेट घेऊन नगरसेवक आनंद चंदनशिवे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी पुरुषोत्तम बर्डे, दिलीप कोल्हे, पद्माकर काळे, अमोल शिंदे, माऊली पवार, दास शेळके, पालिकेचे सभागृह नेते संजय कोळी, चेतन नरोटे, श्रीकांत घाडगे, सुनील रसाळे, राजन जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना दिलीप कोल्हे आणि दास शेळके यांनी संबंधितांवर त्वरित गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
आंबेडकरांच्या मिरवणुकीमध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जो विटंबना त्यांनी केली की महाराजांचा पूर्ण पेहराव प्रबळ अशा ह्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बसून महाराजांचा फार मोठा घोर अवमान त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं आम्ही आत्ता माननीय पोलीस आयुक्तांना पत्र दिलेलं आहे, गुन्हा दाखल करून त्वरित अटक करा, नाही तर पुढील दिशा हे सर्व शिवभक्त शिवप्रेमी ठरवणार आहेत आणि त्यानंतर मग परिस्थिती एक वेगळ्या दिशेने जाईल. त्याच्या अगोदर ह्या सगळ्या कारवाया त्यांच्या झाल्या पाहिजे.
सांगता मिरवणुकीमध्ये प्रबुद्ध तरुण मंडळाच्या ट्रॅक्टरवर जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुद्धा मूर्तीची ज्यांनी विटंबना केलेली आहे अशांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्व शिवप्रेमींनी आणि शिवभक्तांनी केलेली आहे.
गुन्हा दाखल करून तातडीने अटक करण्यात यावी म्हणजे.
आणि जर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई केली नाही, चाल ढकल केले तर त्याचे दुष्परिणाम शासनास भोगावे लागतील, त्याची पूर्ण जबाबदारी शासनाची राहील अशी मी सगळ्यांच्या वतीने इथे ग्वाही देतो.
राजन जाधव आणि चेतन नरोटे यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना केलेल्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
जे छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळ्याची विटंबना केली त्याबद्दल अगोदर आम्ही शिवप्रेमीतर्फे सर्वांचा निषेध नोंदवतो आणि आज आम्ही सर्वांनी मिळून सर्व शिवप्रेमीच्या मित्रमंडळीने आम्ही जाऊन सीपीला निवेदन दिलं.
आज सर्व शिवभक्ताच्या या ठिकाणी भावना आपल्याला सगळ्यांना कळल्यात. बाहेर 1000 लोक जमल्यात आणि शिवाजी महाराजाचा कोण अवमान करत असेल तो कुठल्या जातीचा, पातीचा, धर्माचा बघितला जात नाही. त्याच्याबरोबर जे आमचे हे शिवभक्त निर्णय घेतील त्याबरोबर आम्ही सगळेजण राहणार आहे. आणि शिवाजी महाराजची बरोबरी कोणी ह्या जगात करू शकत नाही. सगळ्यांच्या आमच्या भावना दुखावल्यात. एकतर ते जाहीर माफी मागावी,
तुम्ही याबाबत फिर्याद द्या, त्वरित गुन्हा दाखल करून घेतो, असं आश्वासन आयुक्त तांबडे यांनी यावेळी दिलं. संबंधितांवर 2 दिवसात कारवाई न झाल्यास बैठक घेऊन पुढील दिशा ठरवण्यात येईल, असं मराठा समाजाच्या नेत्यांनी सांगितलं. तसंच दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पोस्ट टाकू नयेत, असं आवाहन पुरुषोत्तम बर्डे आणि अमोल शिंदे यांनी तरुणांना केलं. यावेळी मराठा समाजातील तरुण तसंच शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पोलीस आयुक्तालयाच्या बाहेर जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा सुरू होत्या. यावेळी किरण पवार, राम जाधव, रवी मोहिते, भाऊसाहेब रोडगे, राजकुमार पाटील, बिज्जू प्रधाने, आप्पा सपाटे, लहू गायकवाड, राजू आलुरे, प्रियंका डोंगरे आदींसह तरुण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करून घेण्याची प्रक्रिया सुरू होती.